विरोध करायचा नाही आहे. धनगरांना स्पेशल अशा प्रकारचे कॅटेगरी देऊन त्यांना reservation द्यावं अशा प्रकारची आमची सरकारला सूचना आहे. पण सरकार आमचा अंगावरती त्यांच्या अंगावर येऊ नये म्हणून दुसऱ्यावर लोटायचं अशा प्रकारचं काम करतंय आणि हे सरकारची भूमिका चुकीची आहे. आणि हे जे सरकार आहे ते शब्दाला न जागणार आहे, खोटारडं सरकार आहे आणि ह्या खोटारड्या सरकारला आता धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. आम्ही गुरुवारी याच्या बाबतीमध्ये सबंध जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील जे प्रमुख कार्यकर्ते आहेत आदिवासींचे ते सगळे कलेक्टरला कलेक्टरच्या मार्फत सरकारला निवेदन देणार आहोत की याच्या पुढचं आंदोलन हे अत्यंत तीव्र केलं जाणार आहे आणि ह्याची सर्व जबाबदारी सरकारवर राहील, शिंदे सरकारवर राहील अशा प्रकारचं त्यांना.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.